नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. तर तुमचा मराठी माणूस सध्या भारतात आला आहे. मान्य आहे, व्हिडिओ टाकायला बराच उशीर झाला आहे मला, पण मधला काळ खूप गडबडीत गेला, आजारपणात गेला. पण आजचा व्हिडिओ आहे आमच्या पुतण्यांची प्रतिक्रिया. जेव्हा त्यांनी आम्हाला पाहिलं, पहिल्या दिवशी येऊन देखील आमचा काहीच आराम झाला नाही आणि त्याची कारणं देखील तशी खूप स्पेशल होती. ती सगळी कारणं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. आम्ही पुण्यामध्ये सकाळी 7लाच पोहोचलेलो, त्यामुळे दोघेही पुतणे झोपलेले.
Good morning.
Good morning.
म्हणलं होतं ना मी की मी येणार आहे असं.
काय म्हणणार होता?
झाली का झोप?
उडाली?
हा अबीर,
म्हणलं होतं ना का परवाच जेवताना म्हणलं आजी आजोबांना येणार आहे असं.
कोण आलाय?
ए अबीर, हे बघ अबीर,
कोण आलाय?
हे भोंगा बघ, कोणाला बघ.
काय तुझ्याशी मी भांडण व्हिडिओ बनवल्या.
हे भोंगा कोणाला बघ ना मग.
ये म्हणे इकडे ये.
हे बघ, हे बघ, काकू आली, काकू आली.
सोना गं कसं त्रास देते
खरे हा बघ रे भाऊ.
अबीर.
कॉलेजला
कोण आहे रे अबीर?
कसं वाटलं? कोण आलं? कसं वाटलं? सरप्राईज झालं का? हा
किती झोप येते तो. सगळ्यांची झोप गेली वाटतं एकदम. आता आपण झोप.
आज मी सुटलो. आज सकाळी आंघोळीची कमिटमेंट होती.
ए साहिल, एखादं साबण आण रे.
ओ काय?
हे
आणि नेक्स्ट
हे 6, हा 4, हा 6.
अशा पद्धतीने आज मला क्रिकेट कसं खेळण्यात यावं आणि कसा असतो गेम हे मला पूर्णपणे कळलंय. हे फक्त आणि फक्त माझ्या अबीरमुळे. ए मंडळी, मंडळी कुठे चालले मंडळी?
आता आम्ही चाललो रिवाला भेटायला.
रिवाला भेटायला?
हो, रिवाला भेटायला चाललो आम्ही आता.
हो, चला चला रिवाकडे जाऊया.
आणि आता दोघं पोरं पण सोबत येत आहे, साहिल, अबीर.
चला. ऊन, बापरे ऊन केवढं आहे.
एक अबीर राहतो.
पहिल्या दिवशी अपेक्षाच केली नव्हती, इतकं खतरनाक ऊन होतं. आम्ही UKमध्ये 2 आणि 3 डिग्रीमध्ये राहत होतो. इकडे आलो सरळ 39, 40, 41 वाट लागली होती आमची.
परत कर.
इतकं भारी कसं फोटो वाटतं?
मग काकाचा फोनच किती भारी आहे.
मला नाही माहिती रे कशा येतो रे फोटो. शाहू अबू काढू का फोटो आता?
फोटो काढ नाही काका.
अबीर इतके नाटकं करत करत कुठे चालणार आहे बेटा?
सागर मामा.
हे नाटकी
<laughs>
रिक्षेने चाललोय मस्त ना?
रिक्षा रिक्षा राईड आहे.
हो आपू किती
उन्हातली एकदम तळपत्या उन्हात. तुझं तुझ्या गळ्याला त्रास नाही केला बेटा? तू असा ना तिरका हो बेटा, खाली असं पाहिजे. हा अभि
आता आमचं आगमन झालं आहे स्नेहलच्या भावाकडे म्हणजे सागरकडे, श्रेयाकडे, काका काकूंकडे, सासू सासऱ्यांकडे माझ्या आणि रीवाकडे. लीवा
बाबू तू नाही ओळखलं मला?
लीवा तापू तापू
हे बघ, हे बघ, रिवा, हे बघ. कोण पाहिजे, कोण पाहिजे?
तू आहे का इकडे? <laughs> म्हटलं माझ्याकडे कस काय ते.
बघू कशी गोड दात आले तर.
आणि अशा रीतीने रिवाने आमच्या जवळ यायला नकार दिला. फायनली आत्याबाईंना यश आलंय. आत्याबाईंकडे रिवा गेलेली आहे.
रिवा, कोण आले बेटा? आत्या आली. आत्या, तू फोनवर बोलते ना आत्याशी?
गेली ना मग ती आत्याकडे
हा, मामाशी पण बोलते ना?
लगेच गेली.
आमचा सगळा म्हणजे सगळा वेळ आल्यापासून पुतण्यांमध्ये आणि आता या भाचीमध्ये असाच जात होता.
बस बस.
फारच दूर चालले गेले.
हा, तर डायरेक्ट इकडे. तो पण दादा आहे बेटा खेळायचा.
तो पण दादा आहे. थोडीशी ओळख झाली की मग काय नाही.
यश दादाला काय चांगले मार्क पडले का?
हा.
म्हणून चांगले मार्क पडले म्हणून S24.
काय माहिती.
आईस्क्रीम मला.
ए, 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 ए. हाय फाय दे दादाला. दादाला हाय फाय दे.
आता एक छान व्हिडिओ माझ्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला, ते म्हणजे रिवाचं पहिलं चालणं, रिवाचं पहिलं पाऊल. आम्ही सगळे नशीबवान होतो की व्हिडिओमध्ये हे सगळं आलं. सगळ्यांचा आनंद तुम्हाला दिसलाच असेल. आणि तो मोमेंट व्हिडिओ मध्ये आलाय. <laughs>
हळूहळू नीट उभी राहा, नीट उभी राहा.
इकडे या.
चालू होतं.
पूर्ण झूम मध्ये नाही पण चालताना आली ती.
पकड याला, पकड. ये इकडे, ये.
असाच फोटो आहे माहिती का
ये.
मला?
ये.
हॅलो रिवा, काय करते?
काय करते रिवा?
आत तुला दे, आत तुला दे.
दे. हे बघा रिवा, रिवा.
रिवा.
आता करा.
कोण होतं?
आता आम्ही निघालो आहोत मस्त रील बनवायला. एका फेमस पर्सनॅलिटी सोबत रील आहे आमची. ती रील मी व्हिडिओमध्ये टाकेलच, पण सुपर डुपर एक्सायटेड आहे आम्ही की कशी जाईल, कारण अशा सेलिब्रिटीसोबत पहिल्यांदाच कोलॅबरेशन होणार आहे. तर मजा आहे, टेन्शन पण आहे. नवीन नवीन माईक घेतला आहे. टेस्ट करताना, हा व्हिडिओ टेस्ट करताना काढायला पाहिजे होता, पण काढला नाही. असो, तेव्हा बघू आपण. बरं झालं हे झाड तोडलं नाही वडाचं.
मागच्या वेळेस आलो इकडे तेव्हा काहीच नव्हतं मेट्रोचं, आताच झालं.
इथे आलोय आम्ही. आमचं खरंच भाग्य की माझ्यासारख्या छोट्या इन्फ्लुएन्सरला इतक्या मोठ्या जादूगाराने, जादूगार जितेंद्र रघुवीर, जे 3 पिढ्यांपासनं जादूचे प्रयोग करताय, 16,000वा त्यांचा प्रयोग होता आणि त्यांनी माझ्यासारख्या छोट्या इन्फ्लुएन्सरला संधी दिली की त्यांच्यासोबत मी रील करावी. काय पाहिजे ना अजून?
एक पहिली तुमच्याबरोबर जी जादू करायची आहे, तुम्ही या आहे थोडीशी. एक तुमच्याबरोबर जी जादू करायची आहे ती तुम्ही आता डायरेक्ट कॅमेरा ट्रिकने तू येशील ना तिथे खुर्च्या पहिले.
दोघं बसलेले.
हां
अरे आपण इथे कसे आलो?
कराल तेव्हा असं नाही करायचं की त्या ऑडियन्सचा फायदा मला व्हावा, माझे फॉलोअर्स वाढावे. अर्थात तो आपला मुद्दा असणारच आहे की फॉलोअर्स आपले वाढले पाहिजे, कारण तुम्ही जेव्हा अनाउन्समेंट.
आत्ता तर कंडिशन अशी आहे. हॅलो, अरे त्या परवाच्या 16,000 शोची तयारी चालली आहे का नाही? एवढी कामं चालली ना, राहिले त्या या दोघांनाही बोलवायचं राहिलं. 1 2 3. हा आले. धक्का मार पुष्कर आणि धगधग गर्ल स्नेहल.
बापरे स्नेहल, काय कुठे आलोय आपण?
कसं काय आलं? कोणी आणलं आपल्याला?
कोणी
मी आणलंय, मी जादूगार जितेंद्र रघुवीर.
तुम्ही इकडे कसं काय आणलं आम्हाला?
धुळेकर आहेस तू, तुला दाखवतो कसं आणलं. ऍक्च्युली कसं आहे, हे तुम्ही आहात दोघ जण, आणि हा आपला कंटेनर आहे, हा याच्यावर टाकलं. मी काय केलं, फक्त तुम्हाला इथनं उचललं, टेलिपोर्ट केलं आणि इकडे टाकलं. इकडे टाकल्यामुळे काय झालं, तुम्ही युके मधनं झालात गायब आणि इकडे आलात इंडियामध्ये.
हो,
जादूगाराच्या जगात काही शक्य असतं. जवळपास किती किलोमीटर आलास तू?
जवळपास मी 16,000 किलोमीटर आलो असो आपण.
16,000वा कार्यक्रम आहे माझा. त्या स्पेशल कार्यक्रमाला तुम्ही आलाच पाहिजे. <laughs>
इतक्या मोठ्या अचिव्हमेंटसाठी 16,000 किलोमीटर लांब आणलं, 16,000व्या प्रयोगला. बेस्ट काम झालंय.
अरे ही जादू तुम्हाला दाखवली ना, हे तर फक्त ट्रेलर आहे. उद्या सांगलीला निळू फुले नाट्यगृहाला संध्याकाळी 6ला आणि परवा यशवंतरावला संध्याकाळी 6ला जो 16,000 कार्यक्रम आहे, याच्यात 50हून अधिक धमाल जादू आहे.
नक्की नक्की याचा सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे. ते तुम्ही काय काम करा सर, आता ना गैरा पुरा दांगडो करी टाका तुम्ही.
हा मग कर सुतना. शेअर मार्केट आणि याच्यात तर ती रचनाची म्हणजे त्या दोघी मैत्रिणी आहेत.
आधीची रील तुम्ही बघितलीच असेल, तीच आम्ही सरांसोबत शूट केली आणि नंतर त्यांनीच त्यांच्या ऑडीमध्ये आम्हाला आमच्या एका स्टेशनपर्यंत
तर रचनाची याच्यात ती HR admin.
खूप मोठं नाव आहे अगं स्नेहल.
सोडलं. त्याच्यानंतर आम्ही मस्त घरी आलो आणि तुम्ही बघू शकता मॅडमचा अटॅक कशावर चालू आहे, पाणीपुरी.
काय पण अटॅक करायला
आल्याच्या दिवशीच पाणीपुरीवर अटॅक सुरू झाला आहे.
झाला का तुझा अटॅक?
इथे आम्ही सगळे होतो, आई, बाबा, अबीर, साहिल, दादा, मी आणि स्नेहल. फक्त वहिनी नव्हती कारण तिची परीक्षा होती.
काय खाते आई? पाणीपुरी बघू नको रे. वा मस्त रे आबू. मग काय आलं?
खा. तर मंडळी, असा होता आमचा आल्यानंतरचा पहिला दिवस, जो आता संपला आहे. बरीच मस्ती केली, धमाल केली. vlog खूप मोठा होऊ शकला असता, पण त्याला छोट्या रूपात तुमच्यासमोर सादर केला आहे. आता मी बाहेर चाललो आहे मस्त फालुदा खायला आणि आईस्क्रीम खायला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. Thank you.